नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज खरं तर वेगळा विषय माझ्या डोक्यामध्ये होता, पण आज सकाळी एक व्यंगचित्र सुमंत बिवलकर म्हणून माझे कलाकार मित्र आहेत, फार चांगली व्यंगचित्र ते काढतात. यापूर्वीही काही वसंतवाणींसाठी मी ही व्यंगचित्र आवर्जून वापरलेली होती आणि ते व्यंगचित्र सकाळी सकाळी बघितलं आणि मला वाटलं की नाही, हाच विषय आपण करायला पाहिजे. प्रत्यक्ष थंबनेलला पण आम्ही ते वापरलेले आहे. आताही मी तुम्हाला ते व्यंगचित्र दाखवतो. वेगवेगळ्या समस्यांचे बलदंड असे प्रचंड मोठे असे सर्प नाग फणे काढून असे घेरलेले त्यांनी आणि आतमध्ये बसलेला एक त्या तुलनेनं छोटी आकृती असलेले Devendra Fadnavis गारुडी बनून पुंगी वाजवून त्यांना नियंत्रणात आणू पाहते, असं ते व्यंगचित्र आहे. तीनच दिवसापूर्वी भाजपचा समर्थक असलेला, कट्टर समर्थक असलेला आमचा एक मित्र Devendra फडणवीसला कसं चुकतं आणि त्यांना कसं कळत नाही ह्याच्या विषयावरती मला एक अर्धा घंटा त्यांना लेक्चर देऊन घेतलं. आणि आजचं हे व्यंगचित्र, नागपूरची झालेली घटना, या सगळ्यातून मला असं वाटलं की हा Video आपण करावा. विरोधक देवेंद्र फडणवीसच्या विरोधात जे बोलतात ते स्वाभाविक आहे, ते विरोधक आहेत. त्यांनी केलेली टीका किंवा हर्षवर्धन सपकाळ जेव्हा असं म्हणाले की औरंगजेबापेक्षाही क्रूर राज्यकर्ते आहेत म्हणून Devendra Fadnavis, Devendra Fadnavis यांची तुलना त्यांनी औरंगजेबाशी केली, ते स्वाभाविक आहे, आपण ते समजू शकतो. पण जेव्हा प्रत्यक्ष भाजपचे समर्थक असलेले, कट्टर अगदी संघवादी असलेले सुद्धा जेव्हा देवेंद्र फडणवीसच्या नावाने त्यांना कसं कळत नाही आणि कसं चुकते सांगायला लागले, त्याच्यामुळे मला ते हसू आलं. किंवा आताची नागपूरची परिस्थिती कशी हे झालेली आहे आणि कसं काही नियंत्रण करत नाही, करता येत नाही, तुमच्या गावामध्ये असं होतं, हे जे सगळे बाकीचे म्हणणं मी परत फरक सांगतोय तुम्हाला, ते मी समजू शकतो. पण जे स्वतः भाजपचे समर्थक स्वतःला म्हणून घेतात, संघवाले आहेत, शाखेत जातात, हे सुद्धा लोक जेव्हा देवेंद्र फडणवीसचं कसं आणि काय चुकलं ते कसे आणि काय हे हे सांगतात, म्हणून मला ते हसू आलं. दुसरं एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे प्रत्यक्ष त्यांनी काही ना काहीतरी कृती आजही करतात, भाजपसाठी म्हणा, संघासाठी म्हणा, ती मी समजू शकतो. पण काही जण तर असे आहेत, दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आपल्या विधानसभा निवडणुकीच्या नंतरची, एक काका आहेत आमच्या ओळखीचे, परिचयाचे, दुरून नात्यामध्ये पण आहेत, त्यांनी मला एकदा असंच लेक्चर जोडलं. आणि हे लोक मला का सांगतात की त्यांना असं वाटतं की अनालायझरमध्ये आम्ही काही जे काही सांगतो ते सगळे भाजपवाले फार मन लावून ऐकतात की काय कोणास ठाऊक, खरं असो किंवा खोटं असो, त्यांचा भ्रम आहे तो. त्यांनी आम्हाला काकांनी असं सांगितलं की ते परत तेच देवेंद्रचं कसं चुकतं, कसं कळत नाही वगैरे. मी तेव्हा त्यांना काहीच बोललो नाही. मी त्यांना फक्त विचारलं की काका, त्यांचा मुलगा जो मला लहान होता माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, काका कुठं असतो तो, काय चाललंय वगैरे, पुण्याला असतो, बरं, सुनबाई नातवंड सगळं व्यवस्थित. म्हणलं काका आला होता का तो परवा?
मतदानाच्या दिवशीची गोष्ट आहे विधानसभेची. नाही रे, कसं शक्य आहे म्हणे, एकच दिवस मिळतो आणि त्याची सुट्टी होती, त्यांची राहिलेली कामं असतात. म्हणलं मग त्यांनी मतदार यादीत तिकडं नाव शिफ्ट करून घेतलं का? नाही नाही म्हणे, ते अजून काय एवढ्या गोष्टी इतक्या सगळ्या कामात होत नाही रे म्हणे हे सगळं काही. मग मात्र मला राहवलं नाही आणि त्या काकाची जी खरडपट्टी काढली मी अर्धा घंटा. म्हटलं काका, जिथं तुमच्या मुलाला एक दिवस सुट्टीचा मिळाला मतदानासाठी त्या पुण्यावरून छत्रपती संभाजीनगरला येता येत नाही किंवा आपलं नाव तिकडं मतदार यादीमध्ये शिफ्ट करता येत नाही, आय टीमध्ये काम करत असताना सुद्धा, आणि तरी तुम्ही त्याचं समर्थन करायला लागलात. आणि देवेंद्र फडणवीसला मात्र कसं चुका झाली सांगतात. तुम्हाला तुमच्या घरातले एकूण सात मते सगळे मिळून ती तुम्हाला प्रत्यक्ष शंभर टक्के मतदान करून घेता येत नाहीये आणि तुम्ही शहाणपण शिकवणार देवेंद्र फडणवीसला. बरं, देवेंद्र फडणवीस हा असा नेता आहे, दोन हजार तेरा पासून लोकसभेच्या दोन निवडणुका झाल्या चौदा मध्ये, एकोणीस मध्ये दोन निवडणुका झाल्या लोकसभा आणि विधानसभा, लोकसभेची एक विधानसभेची एक चौदाला झाली, दोन हजार एकोणीसला लोकसभेची एक विधानसभेची झाली आणि चोवीसला पण अशा दोन, अशा एकूण सहा निवडणुका सलग ज्यानं स्वतःचा पक्ष एक नंबरला ठेवलेला आहे. अगदी अपवाद म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जागा जरी कमी झाल्या तरीही पक्षाला मिळालेली मतं एक नंबरची आहे. अशा पक्षाचा नेता की जो सातत्यानं Maharashtra च्या राजकारणाच्या केंद्रभागी आहे गेली अकरा बारा वर्ष, त्यांच्या विरोधकांनाही हे मंजूर करावं लागेल. आणि सगळ्या भूमिकेत म्हणजे तो विरोधी पक्ष नेता होता, तो पक्षाचा अध्यक्ष होता, तो मुख्यमंत्री होता, तो विरोधी पक्ष नेता त्याला बनवलं गेलं, तुम्ही टांगा पलटी घोडे फरार केले, हे सगळे ठरून ठरून धोका दिला. त्याच्यानंतर त्याला पूर्ण त्याची क्षमता असतानाही उपमुख्यमंत्री हो असं एका अर्थाने अवमान केल्यासारखं त्याच्या पक्षाने सांगितलं, तेही त्या नेत्याने ऐकले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा कमी झाल्या, खरं तर मतं जवळपास सारखीच होती महायुती आणि महाआघाडीला, तरीही नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनाम्याची तयारी दाखवली, जाहीर केलं, पक्ष नाही म्हणला म्हणून राहिले, चिटकून नाही राहिले पदाला. आणि तरीही त्या पराभवातून सगळ्यांनी इतकी टीका केलेली असताना, परिस्थिती वाईट असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना बरोबर घेतलं की बोंबा मारणारे आप्तस्वकीयच भरपूर कसे होते हे सगळ्यांनी पाहिलेलं असताना सुद्धा शांतपणे कुठेही संयम ढळू न देता विधानसभेच्या निवडणुकीत लखलखीत यश आपल्या पदरात घालून दाखवलं. सगळ्यात मोठ्या संख्येनं सलग तीन निवडणुका विधानसभेच्या ज्यांनी शंभरचा आकडा पार केला, तीन आकडी गेल्या तीस वर्षात Maharashtra च्या राजकारणामध्ये कुठल्याही पक्षाला हे करता आलेलं नव्हतं. ज्याला जाणता राजा म्हणतात त्या शरद पवारांनाही त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी Congress स्थापन केलेली, आज तागायत त्यांना तीन आकडी आमदार निवडून आणता नाही आले, दोन आकडी खासदार निवडून आणता नाही आले.
आणि त्या नेत्याला बाकीचे सोडा, त्यांचे तथाकथित स्वतःला समर्थक म्हणून घेणारे असं म्हणतात की देवेंद्रला काय कळत नाही. म्हणजे ही काय कमाल आहे की इथं बसून ह्यांना कळतं की नागपूरमधली परिस्थिती कशी सावरायला पाहिजे होती, अजित पवारांना कसं बरोबर घ्यायला नको होतं, एकनाथ शिंदेला घेऊन कशी चूक केली. बरं, हे कोणाच्या ट्रॅपमध्ये अडकतात? टीका करणाऱ्यापैकी पत्रकार आणि हे लिब्रांडू विशेषतः असे बदमाश आहेत. हे लोक असं म्हणाले होते तेव्हा, जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणजे त्यांना बाजूला ठेवलं आणि एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री बनवलं तेव्हा की महा महायुतीमध्ये कशी अस्वस्थता आहे, भाजपचे लोक कसे नाराज आहेत, एवढे मोठ्या संख्येने निवडून आलेले आमदार सुद्धा असताना आपल्याला कमी मंत्रिपद मंत्रिपद घ्यावी लागत आहेत आणि आपल्याला उपमुख्यमंत्री पद, जो मुख्यमंत्री राहिलेला उपमुख्यमंत्री कसा होतो, हे वाक्य बरं का तेव्हाचे. म्हणजे हे बदमाश हे सांगत नाहीयेत की त्यापूर्वी Maharashtra च्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री राहिलेले शंकरराव चव्हाण नंतरच्या मंत्रिमंडळात साधे मंत्री राहिलेले आहेत, शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्री राहिलेले नंतरच्या मंत्रिमंडळात साधे मंत्री म्हणून पण राहिलेले, अशोक चव्हाण मुख्यमंत्री राहिलेले नंतरच्या मंत्रिमंडळात साधे मुख्य साधे मंत्री म्हणून पण राहिले. असे तीन तीन ढळढळीत उदाहरणं तुमची समोर असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यावर तेव्हा काही टीका केलेली नव्हती आणि आता हे सांगायला लागलेत की मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस नंतरच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री कसे झाले. हेच बदमाश जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून घोषित झाले आणि एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री करायचं म्हणले की ह्यांनी सगळ्यांनी बातम्या चालवल्या, एकनाथ शिंदेच्या गटामध्ये कशी नाराजी आहे, सर्वसामान्य मराठी मतदारांमध्ये कशी नाराजी आहे, Shivsena चा कट्टर मतदार कसा नाराज झालेला आहे, बहुजन समाज कसा नाराज झालेला आहे, हे बदमाश आहेत का? तर सत्तावन्न आमदारांचा पक्ष असलेल्या एकनाथ शिंदेचा कसा हक्क होता मुख्यमंत्री पदावरती आणि एकशे बत्तीस आमदारांचा पक्ष असलेल्या भाजप त्याचा हक्क नाही काय मुख्यमंत्री पदावरती? ज्या माणसाने सलग गेली बारा वर्ष Maharashtra चं राजकारण आपल्या भोवती खेळवत ठेवलेलं आहे, त्याच्यावरती हुकूमत मिळवलेली, त्याचा काही अधिकार नाही मुख्यमंत्री पदावरती आणि एकनाथ शिंदेचा मात्र. आणि ही सगळी केलेली टीका युट्यूबवरची Video वाचून हे सगळे ऐकून त्याच्याच जवळपास सगळे म्हणाल की नाही नाही कसं काय आणि काय बरोबर नाही, बीडमध्ये काय घडलं आणि परभणीत काय, माझं गाव आहे परभणी म्हणून सांग, परभणीत काय घडलं, आता तर नागपूरलाच काय घडलं, सगळ्या घटना तुम्ही बघा. किंवा जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती सगळा रोख कोणावरती होता तर देवेंद्र फडणवीसवर. काय आश्चर्याची गोष्ट आहे, मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्र्यांपैकी एक अजित पवार, ते सुद्धा बहुजन समाजापैकी, रोष मात्र कोणावरती? देवेंद्र फडणवीसवरती. बरं, हे विरोधकांचं तंत्र असतं, ते विरोधकांनी केलं याच्यामध्ये मला काही आश्चर्य वाटत नाही. मला आश्चर्य याचं वाटतं की तथाकथित स्वतःला भाजपचे समर्थक म्हणून घेणारे, तथाकथित स्वतःला संघवाले म्हणून घेणारे, तथाकथित स्वतःला कट्टर सनातनी हिंदुत्ववादी म्हणून घेणारे, कुंभमेळ्यामध्ये जाऊन स्नान करणारे, ते पण देवेंद्राला कशी अक्कल नाही सांगतात, म्हणजे मोठं आश्चर्य वाटतं.
Devendra Fadnavis गेली बारा वर्ष सातत्यानं एकनिष्ठेनं स्वतःच्या पक्षाचं हित, Maharashtra चं हित, Maharashtra चे विकासाचे प्रकल्प याच्यासाठी काम करत राहिलेले. एवढं मोठं प्रशासन चालवत असताना चुका होणे, त्रुटी राहून जाणे, मर्यादा पडणे स्वाभाविक. त्याच्यावरती म्हणजे तुम्हाला संपूर्ण पांढऱ्या स्वच्छ चादरीवरचा एक काळा डाग दिसत राहावा आणि बाकीची चादर दिसू नये अशातला प्रकार झालेला. आणि परत सांगतो, मला हे विरोधकांच्या बाबतीत काही म्हणायचं नाही. विरोधकांचं कामच आहे, शरद पवारांचं काम आहे चोवीस तास गाड्या लावून. नाना पटोलेंची तडफड आहे बाहेर पडल्याच्या नंतर आता बोंबा मारणे. हर्षवर्धन सपकाळांना तोच धंदा आहे, त्यांना त्यासाठीच नेमलेलं आहे की तुम्ही यांना औरंगजेब म्हणा म्हणून, औरंगजेबापेक्षा क्रूर म्हणा म्हणून. त्यामुळे हे काय बोलले काय आणि त्यांना काय, उद्धव ठाकरेचा धंदाच आहे तो. उद्धव ठाकरेंनी स्वतः काय धोका दिलेला आहे त्यांना सगळं माहिती आहे, त्यांची पापं त्यांना भोवत आहेत. त्याच्यामुळे ते काय आदित्य ठाकरे काय आणि तो सकाळचा भोंगा संजय राऊत काय, हे स्वाभाविक आहे. यांनी म्हणत बसावं, म्हणावं, ते त्यांचे लोक मनावरती घेत नाही अशातला प्रकार आहे. आज मोठ्या प्रमाणात ज्याला कुठला विकासाची दृष्टी आहे असे उद्योग क्षेत्रातले आमचे कितीतरी स्नेही, मी त्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो आता मागच्या वर्षीपर्यंत, गेली सात वर्ष, कितीतरी लोक ज्यांचा भाजपशी काही संबंध नाही, असे कितीतरी समाज किंवा बाकीच्या क्षेत्रामध्ये काहीतरी करू पाहणारे ज्यांचा प्रत्यक्ष भाजपशी काही संबंध नाही, ही सगळी माणसं गेली सात आठ वर्षांपासून मी बघतोय सातत्यानं देवेंद्र फडणवीसवरती आशा लावून बसलेली, कारण की तिथून काहीतरी होऊ शकेल, होताना दिसतंय म्हणून. मग अशा कालखंडामध्ये भाजपचे समर्थक असलेले, संघाचे समर्थक असलेले, कट्टर अनुयायी म्हणून घेणारे, काहीच कारण नसताना सका स काय म्हणता येईल तिला, सकारण तुम्ही टीका करा, त्याचं स्वागत असतं नेहमी, त्याचा फायदा होतो. पण जो राजकारणी सजग आहे, जो राजकारणी संवेदनक्षम आहे, जो राजकारणी सातत्यानं त्याची भाषा नीट वापरत आलेला आहे, त्याच्यावर औरंगजेबाची कबर उकरून टाकतो, आम्ही टाकली असती पण त्याला राज्य संरक्षित स्मारक आहे की लगेच तुम्ही बोंबा मारता. त्यामुळे मला हे व्यंगचित्र आणि त्याच्यावरती विषय करावा असा वाटला. म्हणून ते मला असं वाटलं की एक शासनकर्ता देवेंद्र आणि शहाणपण शिकवणारे हे लाख उपदेशेंद्र. बघूयात, इथेच थांबूयात. धन्यवाद.